माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना.
आणि आपल्यासोबत आता प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपचे नेते आमदार सदाभाऊ खोत आहेत. सदाभाऊ, गोपीचंद पडळकर तुमचे सहकारी, तुमचे मित्र, यांनी जयंत पाटलांवर टीका करताना काय नेमके शब्द वापरलेले आहेत तुम्ही ऐकलं. आता काय तुमची या सगळ्यावर प्रतिक्रिया आहे आणि काय तुम्ही तुमच्या मित्राला सांगणार आहात?
निश्चितपणानं आपल्या माध्यमातून मला इथं काही गोष्टी आता समजल्या, मी त्यांच्याबरोबर या संदर्भामध्ये चर्चा करेल आणि नेमकं काय बोललो त्याच्या त्याच्या पाठीमागचं कारण काय त्यांच्यावर बोलल्यानंतरच मला स्पष्ट.
हम्म. सदाभाऊ यांचा जो संपर्क आहे तो तुटलेला आहे. मात्र या सगळ्याबाबत मी गोपीचंद पडळकर यांच्याशी चर्चा करीन अशी प्रतिक्रिया आता सदाभाऊ खोत यांनी दिलेली आहे. खरं तर गेल्या काही काळापासून सातत्यानं गोपीचंद पडळकर हे या ना त्या कारणानं चर्चेत आहेत. अर्थात ही जी सगळी कारणं आहेत ती केवळ विवादाची आणि त्यांची जी बेताल वक्तव्य आहेत तीच सगळी सातत्यानं समोर येतात आणि अशातच पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर यांनी केलेलं हे वक्तव्य ज्यामुळे पुन्हा एकदा ते टीकेचे धनी होत आहेत.